जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजना तसेच pm Kisan yojna या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अशी अट टाकली गेली, ती म्हणजे फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट प्रमाणपत्र. तर मित्रांनो, जे काय येणारा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आणि PM किसानचा 19वा हप्ता, तर हे दोन्ही हप्ते या कार्डाच्या आधारात देण्यात येणार आहे. अशा प्रकारचे जे काय वृत्तपत्र असेल किंवा विविध चॅनल असतील तर यांच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असाल. तर मित्रांनो, याच्या संदर्भात हा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला हे कार्ड कंपल्सरी लागणार आहे का किंवा हे कार्ड कसं काढायचं, त्याच्यानंतर या कार्डासंबंधित जे काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तरी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल, राज्य शासनाच्या माध्यमातून देणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे नमो शेतकरी योजना आणि तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात येणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm Kisan yojna. आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत म्हणजे जे काय महत्त्वपूर्ण आहे तर 6 + 6 असे 12,000 रुपये वार्षिक सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतात. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना तसेच pm Kisan yojna या दोन्ही योजनेला जे काय फार्मर कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट प्रमाणपत्र हे लागणार आहे का? तर मित्रांनो, हे जे कार्ड या सर्वात प्रथम आपण या कार्डाचे महत्त्व बघूया. तर मित्रांनो, देशामधील एकूण 23 राज्यांनी हे कार्ड काढण्यासाठी मंजुरी दिलेले आहे. कारण की तुम्ही जर पाहिलंच असाल, केंद्र शासनाच्या एकूण 7 महत्त्वाच्या ज्या काही योजना आहेत तर या संपूर्ण योजना ह्या विशिष्ट कार्डाच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत आणि याच्यामध्ये एकूण 23 राज्यांना संमती दिली आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र देखील आहे. तर मित्रांनो, आता हे कार्ड काढणं म्हणजे काय, तर शेतकऱ्यांचं जे काय आधार कार्ड असतं तसं ते सातबाऱ्याचं आधार कार्ड असतं. याच्यामध्ये जे काही नमो शेतकरी योजना असेल किंवा pm Kisan yojna असेल तर या दोन्ही योजनेमध्ये जे काय बोगस शेतकरी आहेत की ज्यांच्या नावानं सातबारा नसून देखील ते शेतकरी पैसे उचलतात, तर असे सर्व शेतकरी याच्यामध्ये अपात्र होणार आहेत. आणि याच्यातमुळं जी चालू करण्यात आलेली महत्त्वपूर्ण म्हणजे जे काय फार्मर विशिष्ट कार्ड आहे तर याच्या माध्यमातून शेतकऱ्याला जे काय खताचं अनुदान असेल, pm Kisan असेल, तसेच नमो शेतकरी योजना असेल किंवा जे काय शासनाच्या विविध योजना असतील तर या संपूर्ण योजनेला हे आधार कार्डासंग लिंक करण्यात येणार आहे. आणि तुमची जे काय सातबारची संपूर्ण माहिती असेल, तुमची होल्डिंग असेल, तर याचं मिळून एक महत्त्वाचं कार्ड होणार आहे, ते म्हणजे फार्मर युनिक कार्ड. तर मित्रांनो, हे कार्ड काढण्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून देखील मंजूर देण्यात आली. आता हे कार्ड काढण्यासाठी जवळपास 1, 2, 3, 4, 5 किंवा 1 ते 2 वर्षाचा असा कालावधी लागू शकतो. त्याच्यामुळं नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता आणि PM किसानचा येणारा हप्ता या दोन्ही योजनेसाठी हे कार्ड एवढं महत्त्वपूर्ण राहणार नाही. परंतु ज्यावेळी या कार्डाची संपूर्ण माहिती योग्यरित्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली जाईल, सर्व शेतकऱ्यांचे कार्ड ज्या ठिकाणी काढले जाते त्याच्यानंतर हे कार्ड सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी करण्यात येणार आहे. कारण की या कार्डाची जी काय प्रोसेस आहे ती 1 ते 2 महिन्याची नसून वारंवार 6 महिने असेल किंवा 1 वर्ष असेल, 2 वर्ष असेल, तर अशा पद्धतीने कार्ड काढलं जाणार आहे. कारण की प्रोसेस मोठी असल्यामुळं राज्यातील सर्व शेतकरी एकाच वेळेस हे कार्ड काढू शकत नाहीत. आणि जे काय PM किसानचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल तर तो आता जवळपास फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्याच्यामुळं जे काही फार्मर युनिक कार्ड असेल तर त्या जे काही येणारा हप्ता असेल तर या हप्त्यासाठी कंपल्सरी केलं जाणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर युनिक कार्ड काढलं नसाल तर लवकरच त्याच्या तयारीला लागा, कारण की जर हा हप्ता जर येणारा पडला परंतु त्याच्यानंतर जो काही येणारा हप्ता असेल तर तो पूर्ण हप्ता या फार्मर युनिक कार्डच्या सहाय्यानेच सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट की नमो शेतकरी योजना तसेच pm Kisan yojana या दोन्ही योजनेला हे कार्ड कंपल्सरी राहणार आहे का, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.